बघा, आज या ठिकाणी तुम्ही भव्य असा उद्योजक मेळावा या ठिकाणी तुम्ही संपन्न केलात आणि त्यानिमित्ताने का होईना पण या ठिकाणी आम्हाला डबलबारी भजनाची जंगी सामन्याची संधी दिलात. खरं तर रोजगार म्हणजे एखाद्या विषयावर या अगोदर मी तरी कधी बारी केली नाही, म्हणजे एखादा विषय दिला आणि त्या विषयावर तुम्ही बारी करा असं कधीच झालं नाही. याच्या अगोदर कसं भक्ती, भजन आणि मनोरंजन या तीन मुद्द्यांवरच बहुतेक डबल बाऱ्या होतं. पण आज कसं, आज भक्ती, भजन आणि त्या निमित्ताने काहीतरी विषय म्हणजे रोजगार, तर ह्या विषयाला धरून आजची डबलबारी भजनाचा जंगी सामना या ठिकाणी होतोय. आणि जो पोर्टफोलिओ तुम्हाला पाठवला होता त्याच्यामध्ये मी बरंचसं काही मटेरियल, स्टडी मटेरियल खूप होतं वाचण्यासारखं. त्यानंतर ह्या विषयाच्या आधारित जर अभ्यास केला तर गुगलवर म्हणा कशावर म्हणा आम्ही कधी ह्या गोष्टींचा विचारच केला नाही. आणि त्या बाबतीतचा स्टडी मटेरियल मला एवढा भेटला की अक्षरशः म्हणजे एखादं वा-, वाचून कंटाळलो, पण तो स्टडी मटेरियल खूपच होता एवढं. तर त्यावर आधारित थोडक्यात या ठिकाणी मी गजर या ठिकाणी मी सादर करते. म्हणून उद्योजकांचा भरलाय मेळा, नेते मंडळी झाली गोळा, कोकणशाहीच्या मंचावर, या शाही मंचावर साई चिंचावडी बहारदार, या शाही मंचावर साई चिंचावडी बहारदार, या शाही मंचावर साई चिंचावडी बहारदार.
उद्योजकांचा भरला मेळा, नेते मंडळी झाली गोळा. उद्योजकांचा भरला मेळा, नेते मंडळी झाली गोळा.
कोकणशाहीच्या मंचावर, कोकणशाहीच्या मंचावर, या
या शाही मंचावर साई चिंचावडी बहादर. या शाही मंचावर साई चिंचावडी बहादर. या शाही मंचावर साई चिंचावडी बहादर.
मगाशी ज्यांनी ज्यांनी भाषण केलं त्यांचा फक्त म्हणणं एकच की साईनाथ गावकर हे असं नाव आहे आणि अशी व्यक्ती म्हणजे काय म्हणतात ना, मूर्ती लहान पण कीर्ती महान, म्हणजे तुम्ही मूर्ती मोठी आहात पण कसं आहे बहारदार. म्हणजे एकदा की माझ्या घरी आले होते बारी ठरवण्यासाठी आणि जेव्हा ते बोलायला लागले तेव्हा फक्त ऐकतच राहावं एवढं सुंदर ते काय ना काय प्रबोधनात्मक सांगत होते आणि मधी मधी असे किस्से सांगत होते की अप्रतिम. आणि म्हणूनच सांगू इच्छिते की बघा, सूर्य कुणाला झाकत नाही, डोंगर कुणाला वाकत नाही, सूर्य कुणाला झाकत नाही, डोंगर कुणाला वाकत नाही. आणि या कोकणशाहीचे सर्वे सर्वा म्हणजे साईनाथ गावकर कुणाच्या बापाला घाबरत नाही, कुणाच्या बापाला घाबरत नाही, कुणाच्या बापाला घाबरत नाही.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की कसा डबल बारी म्हणजे ही डबल बारी झाली, ही झाली ह्या म्हणजे होता, ह्या आधी लय मोठा, कारण हे डबल बारी होऊसाठी किती किती काय काय करूक लागला हे फक्त गावकऱ्यांकाच माहित आहे, बरोबर की नाही?
जय शिवाजी, जय.
कसं आहे ते साई भक्त आहेत म्हणून त्या शिर्डीच्या साईबाबांसाठी म्हणजे तुमच्यासाठी दोन ओळी. मी निघालो तुम्ही येता का, मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का.
मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
धाडल बोलावलं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन, धाडल बोलावलं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.
मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज बाई शिर्डीला.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज बाई शिर्डीला.
रामनवमीचा
सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज बाई शिर्डीला.
धाडल बोलावलं
जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन, धाडलं बोलावलं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला. मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया
तुम्ही येता का? उद्योजकांचा भरलाय मेळा नेते मंडळी झाली गोळा, उद्योजकांचा भरलाय मेळा, नेते मंडळी झाली गोळा. कोकणशाहीच्या मंचावर, कोकणशाहीच्या मंचावर,
या शाही मंचावर साईची चावडी बहादर. या शाही मंचावर साईची चावडी बहादर. या शाही मंचावर साईची चावडी बहादर.
उद्योगांची भरली सभा नेते मंचावर,
kokanshahiच्या मंचावर, kokanshahiच्या मंचावर.
उद्योजकांची भरली सभा कोकणशाहीच्या मंचावर,
kokanshahiच्या मंचावर, kokanshahiच्या मंचावर.
माझ्या कोकणाचा विकास करण धमाले उद्योजक,
करण धमाले उद्योजका, करण धमाले उद्योजका.
कोकणातील अनेक घर सध्या आहेत कुलूपन अवस्थेत, कोकणातील अनेक घर सध्या आहेत कुलूपन अवस्थेत.
जेव्हा मिळेल रोजगार घर उघडतील आपोआप.
उघडतील आपोआप.
जेव्हा मिळेल रोजगार घर उघडतील आपोआप. जेव्हा मिळेल रोजगार घर उघडतील आपोआप.
बघा, मगाशी सांगितलं की कोकण सात जिल्ह्यांचा मिळून हा कोकण पट्टा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि sindhudurg. आता मुंबई शहर आणि उपनगर म्हणलं तर ठाणे म्हणजे इथली सगळ्यांची उसळलेली भावगर्दी सोडून जर इतर विचार केला तर काय काय लोक अजून पण आहेत ते म्हणतात काय की आपल्या म्हणतात कोकणाचा विकास झालेला नाही. तर एका अर्थाने मी तरी म्हणेन की कोकणाचा विकास झालेला नाही ह्या एका अर्थाने चांगलाच आहे. कारण आजकाल मुंबई शहरामध्ये बघा किंवा मोठ्या मोठ्या उपनगरांमध्ये बघा, तुम्हाला दिसणार दिसणार फक्त चकाचक इमारती आणि सगळ्या लाईटीज वगैरे. म्हणजे काय तर आपलं कोकण समृद्ध कशा, तर निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणी, बरोबर की नाही? म्हणजे कितीतरी डोंगर दऱ्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं हे आपलं कोकण, बरोबर की नाही? आणि फक्त निसर्गावरूनच आपल्या ह्या कोकणाची ख्याती आहे. आणि पर्यटन हे क्षेत्र असं आहे म्हणजे की हे उद्योग असं आहे की आपल्या कोकणामध्ये आलं की आपलं कोकण हे समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी काय म्हणते बघा, आज त्यानिमित्ताने या ठिकाणी सगळे उद्योजक एरवी बाऱ्या होतात ते फक्त काय सत्यनारायणाची पूजा ही फक्त दोन कारणांमुळे होता. एक तर दरवर्षी आपली पूजा असतात किंवा तर सत्यनारायण एक, आणि दुसरा म्हणजे लग्नाची पूजा असतात तर सत्यनारायण तो वेगळं. पण इथे कसं आहे, इथे एका विषयाला धरून की रोजगार, आज आजकालचे तरुण, आजकाल व्यसनाचं प्रमाण हे तरुणांमध्येच जास्त आहे, बरोबर की नाही? आणि बिघडण्याचं कारण हे पण तरुणांमध्ये जास्त आहे. का? कारण रोजगार नाही, काम धंदा नाही, करायचा काय? कारण आताचा असा की भले तुम्ही काम करा, एखादी आता प्रतिष्ठित तीच लोक समजली जातात जी मुंबईत राहतो, बरोबर की नाही? म्हणजे ती भले मग तो मुंबईमध्ये संडास धूप का असे ना, तो प्रतिष्ठित. काय तो सांगणार, मी मुंबईचो चाकरमानी, मुंबईत मी एवढ्या एवढ्या एका काम करतोय, म्हणजे काय तर ती लोक झाली प्रतिष्ठित, बरोबर की नाही? आणि गावात येतली फक्त कधी गणपतीत, शिमग्यात आणि एरवी म्हणजे काय तर पूजा वगैरे असेल तरच आम्ही काय काय ठिकाणी डबलबारी करतो. तर आम्हाला एवढंच सांगतात, जास्त करून मला एवढंच ऐकायला भेटतं की आम्ही तुम्हाला मोबाईलवर बघतो, भारी मस्तच, आम्ही काय राहत नाही, आम्ही मुंबईत राहतो, फक्त पूजे घेतो. आणि आता तुमचा प्रोग्राम म्हटल्यावर लय भारी, म्हणजे काय तर राहतोच मुंबईत आणि कधीतरी गावात येतो. आणि आज हीच स्थिती बदलण्याचं जे काही काम आहे ते kokanshahiने घेतलंय की म्हणजे साईची चावडी, म्हणजे जे प्रश्न पत्रकार फक्त ओळखले जातात ते म्हणजे काय तर वायफळ प्रश्न विचारू, बहुतेक पत्रकारांची हीच ओळख असतात. पण हे पत्रकार धडाडीचे एवढे आहेत की जे काही प्रश्न असतील रोखठोक आणि साईची चावडी ही खरोखर बाहेर करा. म्हणून मी काय म्हणते बघा, कोकणातील अनेक घर सध्या आहेत तुलुंगत अवस्थेत, कोकणातील अनेक घर सध्या आहेत तुलुंगत अवस्थेत,
जेव्हा मिळेल रोजगार घर उघडतील आपोआप, जेव्हा मिळेल रोजगार घर उघडतील आपोआप. उद्योजकांचा भरलाय मेळा, नेते मंडळी झाली गोळा. उद्योजकांचा भरलाय मेळा, नेते मंडळी झाली गोळा.
kokanshahiच्या मंचावर, kokanshahiच्या मंचावर,
या साई मंचावर साईची चावडी बाजार, या साई मंचावर साईची चावडी बाजार, या साई मंचावर साईची चावडी बाजार.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आदरणीय साईनाथजी गावकर, राजेशजी हेदळकर, त्याचप्रमाणे हा प्रशांतजी रेवणकर, माफ करा, तर या तिघांकडून बहुमोल असं हजार रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार मानते, धन्यवाद. पुढे आंबा फणस नारळी भोपळी काजू गर,
नारळी पोपळी काजू करा, नारळी पोपळी काजू करा,
आंबा फणस नारळी भोपळी काजू गर,
नारळी पोपळी काजू करा, नारळी पोपळी काजू करा.
छोट्या मोठ्या उद्योगाने होईल कोकणाचा विकास,
होईल कोकणाचा विकास, होईल कोकणाचा विकास.
आंबावडी नारळी कडी काजू कतरी फणस पोळी, आंबावडी नारळी काजू कतरी फणस पोळी.
आंबावडी नारळीवडी काजू कतरी फणस पोळी. आंबावडी नारळीवडी काजू कतरी फणस पोळी.
बघा, कोकणी मेवा, कोकणी मेवा म्हणजे काय तर आंबा, नारळी वडी, फणस ह्यो मेवा आपलो. आणि हीच मोड असता की कोण गावावर नेला म्हणणार की तू काय आणलं, का म्हणणार मी आंब्याचा साठ आणलाय, म्हणणार आंब्याचा साठ तुका वया असं. तर हे असतं भेट, गावची भेट असते ना एखाद्या आपण किंवा गावावरून आम्ही जरी कोण गेलो तर म्हणणार गो गावसून इलं तू आणलंस काय, तर ह्या असतात. म्हणून आंबावडी नारीवडी काजू कतरी फणस पोळी, आंबावडी नारीवडी काजू कतरी फणस पोळी
आंबावडी नारळीवडी काजू कतरी फणस पोळी. आंबावडी नारळीवडी काजू कतरी फणस पोळी.
आहे जग प्रसिद्ध, आहे जग प्रसिद्ध, आपल्या कोकणी मेव्याची आहे ओळख जगभर.
आपल्या कोकणी मेव्याची आहे ओळख जगभर. आपल्या कोकणी मेव्याची आहे ओळख जगभर. उद्योजकांचा भरला मेळा नेते मंडळी झाली गोळा. उद्योजकांचा भरला मेळा नेते मंडळी झाली गोळा.
कोकणशाहीच्या मंचावर, कोकणशाहीच्या मंचावर,
या शाही मंचावर शाहीची सावडी बाजार. या शाही मंचावर शाहीची सावडी बाजार. या शाही मंचावर शाहीची सावडी बाजार.
मोठ्या मोठ्या उद्योगाने होईल कोकणाचा विकास.
होईल कोकणाचा विकास, होईल कोकणाचा विकास.
पंचनामा करण्या धावली kokanshahi एक्सप्रेस.
धावली kokanshahi एक्सप्रेस, धावली kokanshahi एक्सप्रेस.
बघा, ज्या कोकणामध्ये आपण राहतो ते कोकण नंदनवन आणि दुसरं स्वर्ग ते म्हणजे कोकण आहे. म्हणून थोडक्यात थांबा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन.
स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन.
रायगड रत्नागिरी sindhudurga जिल्ह्यात.
कुडाळ गाव,
जिल्ह्याचा कुडाळ गाव, जिल्ह्याचा कुडाळ गाव.
जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव.
आमचा कोकणचा नाव, आमचा कोकणचा नाव.
सह्याद्रीच्या डोंगर भागातून, सह्याद्रीच्या डोंगर भागातून फुलला नंदनवन. सह्याद्रीच्या डोंगर भागातून फुलला नंदनवन.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा,
प्रसन्न होतला मन.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
मोठ्या मोठ्या उद्योगाने होईल कोकणाचा विकास.
होईल कोकणाचा विकास, होईल कोकणाचा विकास.
पंचनामा करण्या धावली kokanshahi एक्सप्रेस.
धावली kokanshahi एक्सप्रेस, धावली kokanshahi एक्सप्रेस.
तृतीय वर्षाच्या वर्धापन दिनी, तृतीय वर्षाच्या वर्धापन दिनी,
तृतीय वर्षाच्या वर्धापन दिनी, तृतीय वर्षाच्या वर्धापन दिनी.
देऊया शुभेच्छा अनेक, देऊया शुभेच्छा अनेक.
देऊ शुभेच्छा अनेक या साईच्या चावडीवर. देऊ शुभेच्छा अनेक या साईच्या चावडीवर. देऊ शुभेच्छा अनेक या साईच्या चावडीवर. उद्योजकांचा भरला मेळा, नेते मंडळी झाली गोळा. उद्योजकांचा भरला मेळा, नेते मंडळी झाली गोळा.
कोकणशाहीच्या मंचावर, कोकणशाहीच्या मंचावर,
या साई मंचावर साईची चावडी बाजार. या साई मंचावर साईची चावडी बाजार. या साई मंचावर साईची चावडी बाजार. या साई मंचावर साईची चावडी बाजार.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.